श्रीराम. उत्तराषाढा नक्षत्रात जन्मलेल्या व्यक्तींचा स्वभाव, त्यांचे आयुष्य कसे असू शकते? आषाढा नक्षत्राच्या दोन जोड्या आहेत, एक म्हणजे पूर्वाषाढा आणि दुसरी म्हणजे उत्तराषाढा. तर पूर्वाषाढा नक्षत्र हे आपण मागील व्हिडिओमध्ये चर्चेला घेतलं होतं. अर्थात दोन्हीही नक्षत्र जी आहेत ती अजिंक्य आहेत. पूर्वाषाढा पण अजिंक्य आहे, पण उत्तराषाढा सुद्धा अजिंक्य आहे. पण ह्याच्यामध्ये नक्की फरक काय आहे मित्रांनो, की उत्तराषाढा नक्षत्राच्या व्यक्ती शांतपणे विजय मिळवणार नाहीत, अनडिफिटेबल म्हणजे ह्यांना कोण हरवू शकत नाही, पण उग्रपणाने कुठल्याही परिस्थितीवर मात करणे, विजय मिळवणे हे यांच्या स्वभावामध्ये जास्त दिसून येते. जसं की आपण पूर्वाषाढा नक्षत्राबद्दल चर्चा केली आणि तिथं आपण हेही म्हटलं होतं की शांत स्वभावाने एखाद्या गोष्टीवर काम करणे आणि विजय मिळवणे हे पूर्वाषाढा नक्षत्राच्या स्वभावात असतं, पण उत्तराषाढा नक्षत्राचं नेमकं उलटं आहे. पण दोन्हीमध्ये एक गोष्ट कॉमन आहे, ती म्हणजे अजिंक्य राहणे. याचा जो नक्षत्र स्वामी आहे तो रवी ग्रह आहे. आता आपल्याला हे पण माहीत आहे की रवी म्हणजे राजाग्रह म्हटला जातो आणि जन्मच रवीच्या नक्षत्रात असल्यामुळे कायम जिंकत राहणे ही यांची सवय बनलेली असते. हिंदी पिक्चरमध्ये आपण जसा एक डायलॉग ऐकतो की मुझे जीतने की आदत है, तर तसंच मला जिंकण्याची सवय आहे हे उत्तराषाढा नक्षत्राचं एक वैशिष्ट्य आहे. मग हे कोणत्याही क्षेत्रात जाऊ दे मित्रांनो, असं काही नाहीये की या व्यक्तीने ह्या क्षेत्रात काम करावं त्या क्षेत्रात काम करावं, कुठल्याही क्षेत्रात जावा ही व्यक्ती बॉस म्हणूनच काम करण्याची इच्छा ठेवते आणि किंबहुना ती मिळवते सुद्धा. मग याच्यामध्ये ती व्यवसायामध्ये जाईल, नोकरीमध्ये जाईल किंवा समाजामध्ये एखादा लीडर म्हणून काम करेल, कुठेही जाऊ दे, नेहमी वर्चस्व गाजवणे, वर्चस्व प्रस्थापित करणे आणि ते सुद्धा उग्र स्वभावाने. मग ह्याच्यामध्ये दुसरीही गोष्ट मला यांच्या स्वभावात दिसलेली आहे मित्रांनो, आणि ती कदाचित यांना नुकसानदायक ठरली आहे, ती म्हणजे उतावळेपणा जास्त करणे. प्रत्येक गोष्टीमध्ये निर्णय घेताना गडबडच केली पाहिजे असं काही नाहीये ना. शांतपणे तुम्ही विचार करून चार लोकांचा सल्ला घेऊन तुम्ही निर्णय घेऊ शकता. मग ह्या व्यक्तींचं होतं काय की यांच्या पत्रिकेमध्ये जर रवी ग्रहावर केतू किंवा राहूची दृष्टी असेल तर मी निर्णय घेतो आणि घेऊन लगेच ही गोष्ट मिळवतो अशी एक प्रकारची तीव्र उत्सुकता यांच्या मनामध्ये असते आणि त्यामुळं यांची थोडीशी फसगत झाल्यासारखी स्थिती होते. तर ते होऊ नये म्हणून मी तुम्हाला अलर्ट करण्यासाठी ही स्थिती फक्त समोर तुमच्या मांडलेली आहे. म्हणजे आपण म्हणतो की एखाद्याला बुद्धी भ्रमित झाल्यासारखं हा वागला आणि निर्णय घेतला आणि चुकला, म्हणजे इतकी घाई गडबड करणं गरजेचं नाहीये. हा उग्र स्वभावाचा किंवा उतावळा स्वभावाचा हा तोटा आहे उत्तराषाढा नक्षत्रासाठी. दुसरी गोष्ट अशी आहे की जन्म रवीच्या दशेमध्ये झाल्यामुळेच लहानपणापासून प्रत्येक स्पर्धेमध्ये जिंकणे, शालेय अभ्यासामध्ये चांगली प्रगती होणे किंवा मनामध्ये तेजस्वी विचार आणणे हे यांच्या स्वभावामध्ये आलेलं असतं आणि ही एक अंतर्स्फूर्ती असते. ह्या व्यक्ती स्वतःचं अंतर्मन जे आहे, सबकॉन्शियस माइंड, ते लगेच वाचू शकतात. काही जणांना लक्षात येत नाही की माझं नेमकं चुकतंय कुठं, तर ह्या व्यक्तींना स्वतःचं कुठं चुकतंय हे लगेच लक्षात येतं. त्यामुळे आपण म्हणतो ना की, की आत्मबोध होणे, तर आत्मबोध हा जो प्रकार आहे हा ह्या व्यक्तींना लगेच साधू शकतो. त्यामुळे धनुरास उत्तराषाढा नक्षत्र जे आहे हे अध्यात्मासाठी खूप चांगलं नक्षत्र आहे, कारण की ह्याला आत्माकारक रवी ग्रहाची जोड आहे. त्यामुळे धनुरास उत्तराषाढा नक्षत्रामध्ये अनेक संत मंडळी होऊन गेल्या की ज्यांनी समाजामध्ये सत्यप्रकाश, सत्य समोर आणलं, सत्य प्रकारच्या ज्या साधना आहेत ज्या व्यक्तीला अध्यात्माकडे घेऊन जातात अशा आणल्या. मग त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये होऊन गेलेले अनेक संत की ज्यांनी फक्त नामस्मरणावर भर दिला आणि आयुष्य कसे जगायचे, प्रपंच करत करत परमार्थ कसा करायचा ह्याची एक कला शिकवली, असे संत धनुरास उत्तराषाढा नक्षत्रात होऊन गेले. मग ह्याच्यामध्ये अटी आणि नियम फार वेगवेगळे आहेत मित्रांनो, प्रत्येकाच्या बाबतीत घडेल असे नाहीये. म्हणून मी सुरुवातीलाच एक शब्द उच्चारला, कोणत्याही क्षेत्रात जाऊ दे अजिंक्य राहणे. मग मी आज ठरवलं की मला माझ्या सर्व वासनांवर ताबा मिळवायचा आहे, ते सुद्धा मी मिळवू शकतो कारण माझं नक्षत्र उत्तराषाढ आहे आणि त्याला जास्त मानसिक कष्ट घेण्याची पण गरज भासत नाही, कारण की जन्मतःच आत्मबल जे आहे ते चांगलं मिळालेलं असतं. त्यामुळे समोरच्या व्यक्तीच्या मनात काय चाललेलं आहे, चेहऱ्याच्या हालचालीवरून, हावभावावरून हे लगेच कॅच करू शकतात. म्हणून मी यांना चांगले माइंड रीडर पण म्हणतो. मन दुसऱ्याचं वाचणे हे यांना चांगलं जमतं. तर हा रवी ग्रहाचा प्रभाव यांच्या आयुष्यामध्ये आलेला आहे. थोडासा वेगळा विषय आहे. उत्तराषाढा नक्षत्रात जन्मलेल्या व्यक्ती ज्या आहेत ह्या कोणत्याही क्षेत्रात जरी गेल्या तरी ह्यांच्या विचारांनी अनेक लोक प्रभावित होतात आणि ह्यांच्या विचारांवर अनेक गोष्टी चर्चेला घेतल्या जातात ह्यांच्या मागं सुद्धा. दुसरा एक थोडासा मुद्दा मांडतो. जर रवी यांचा आठ किंवा बाराव्या स्थानामध्ये असेल, म्हणजे जन्म आपला उत्तराषाढा नक्षत्रात आहे आणि रवी आठ किंवा बाराव्या स्थानात असेल तर ह्या व्यक्तींबद्दल काही चुकीचे समज सोसायटीमध्ये पसरतात. मग ते कशामुळे पसरतात? ह्यांच्या बोलण्यामुळे. जेव्हा यांचं बोलणं नीट विचारपूर्वक असेल तरी सुद्धा समोरचा ऐकणारा जो आहे तो त्याचा अर्थ वेगळ्या प्रकारे काढतो आणि एकाचे दोन, दोनाचे तीन होऊन ह्यांचे विचार पसरवले हो जातात आणि ह्या व्यक्ती ट्रोल होऊ शकतात. ही वक्तव्य तुम्ही सोसायटीमध्ये किंवा चार मित्रांमध्ये, नोकरीच्या ठिकाणी, व्यवसायाच्या ठिकाणी करत असाल तर ते चार वेळा विचार करून करा मित्रांनो. त्याच्यानंतर यांचा रवी जर केंद्रस्थानामध्ये असेल किंवा लाभस्थानामध्ये असेल किंवा रवी जर यांचा वृश्चिक किंवा सिंह राशीमध्ये असेल तर यांचा बऱ्यापैकी नोकरीचा किंवा व्यवसायाचा संबंध सरकारी कामांशी जोडला जातो. मग कदाचित हे सरकारी कॉन्ट्रॅक्टर असू शकतील किंवा सरकारी नोकरीमध्ये असतील. जर लाभस्थानात रवी असेल तर उच्च पदावर बसलेले असतात. वृश्चिक राशीमध्ये रवी आहे आणि जन्म उत्तराषाढा नक्षत्रात आहे तर उच्च पद मिळतं. प्रायव्हेट इंडस्ट्रीमध्ये असतील तर चेअरमन, डायरेक्टर किंवा प्रमोशन सुद्धा चांगल्या प्रकारे मिळत जातात. पण याला अट अशी आहे की रवी केंद्रस्थानांमध्ये किंवा लाभस्थानात असावा. पंचम स्थानात रवी असेल तर ही व्यक्ती प्रत्येक कलेमध्ये एक प्रकारचं यश मिळवत राहते. ह्या व्यक्तीचा ब्रेनवर खूप ताबा असतो. इतक्या शार्प ब्रेननी कसं काय काम करू शकते? मी सुरुवातीला एक यांचं लक्षण सांगितलं की ह्या व्यक्ती उग्र स्वभावाच्या असतात किंवा अति उतावळेपणा असतो बोलण्यामध्ये. पण जर पंचम स्थानात रवी आणि जन्म उत्तराषाढा नक्षत्रात असेल तर इतरांच्या मानाने या व्यक्तींचा मेंदू पाच पटीने जास्त वेगाने चालतो. त्यामुळे मी असे काही विद्यार्थी पाहिलेले आहेत जे काही ॲप्टिट्यूड क्वेश्चन्स असतात जे फार अवघड आणि क्लिष्ट असतात त्या चुटकीसरशी सॉल्व्ह करतात.
किंवा एखाद्या प्रश्नाचं उत्तर चतुरपणे कसं देता येईल हे यांना इन्स्टंटली सुचतं. हा स्वभाव उत्तराषाढा नक्षत्राचा आणि पंचम स्थानात रवी असणाऱ्या लोकांमध्ये असतो. समाजामध्ये घडणाऱ्या गोष्टींचा चांगला तुलनात्मक अभ्यास करून स्वतःच्या लिखाणाने ह्या सोसायटीवर प्रभुत्व टाकतात. असा रवी तृतीय स्थानामध्ये असला पाहिजे आणि जन्म उत्तराषाढा नक्षत्रामध्ये असला पाहिजे. मग ह्या व्यक्तींना पत्रकारिता ह्या क्षेत्रामध्ये यश चांगले मिळताना दिसून येते. द्वितीय स्थानामध्ये रवी असेल तर व्यक्ती नेहमी खरं बोलते. मग कदाचित ती खरं बोलताना समोरच्याच्या मनाचा विचार करणार नाही मित्रांनो. त्यामुळं अशा व्यक्ती ज्या आहेत ह्या एकतर चांगल्या प्रबोधनकारकच होतात आणि ह्यांच्यापासून पाच लोक दूर असतात, कारण की त्यांना माहिती आहे ही व्यक्ती बोलले थोडं बोलते पण एकदम खरं बोलते आणि खरं बोलल्यामुळे मग कदाचित पाच जणांना यांचं बोलणं पटू शकत नाही. असा द्वितीय स्थानातल्या रवीचा प्रभाव यांच्या आयुष्यावर पडत असतो. लग्नस्थानात रवी असेल तर माणूस राजाच आहे मित्रांनो. म्हणजे एक तर असतानाच नक्षत्र अजिंक्य आहे, ह्या व्यक्तीला कोणीही हरवू शकणार नाही इतकी याची चाणक्य बुद्धी असते. अशी काही राजकारणी आहेत की ज्या राजकारण्यांची बुद्धी इतकी फास्ट आणि प्रत्येक समस्येला सोल्युशन काढणारी आहे, ज्याची तुम्ही कोणाबरोबर तुलनाही करू शकणार नाही. ह्यांना शतरंज के खिलाडी अशी उपमा द्यायला तुम्ही काही हरकत नाही. ज्यांचा रवी लग्न स्थानामध्ये असतो आणि खास करून तो वृश्चिक राशीत असला आणि जर नक्षत्र जन्म नक्षत्र उत्तराषाढा असलं तर मित्रांनो मी फार थोडक्यात उत्तराषाढा नक्षत्राचं एक चित्र तुमच्यासमोर उभा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला हे जरूर कमेंट्सद्वारे कळवा. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.